आज तुम्ही सर महाराष्ट्रामधील शिंदे गटाकडून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आलेला आहात आणि विविध विधानसभेमध्ये तुम्ही जाऊन तिथं पक्षनिहाय बैठकीसुद्धा घेतलेली आहेत, तुम्हाला प्रतिसाद कसा वाटला?
शिवसेनेच्या संबंधाने प्र प्रतिसाद अतिशय चांगला आहे. मराठवाड्यामध्ये खास करून नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं वारं चांगलं आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यापेक्षा नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकतच राहणार आहे आणि त्यासाठी शिवसैनिक प्रामाणिकपणे काम करत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये प्रॉपर दक्षिण आणि उत्तरचा जरी आपण विचार केला आणि लोहा, कंधार असेल, देगलूर असेल, त्यानंतर मुखेड मतदारसंघ असेल, हे मतदारसंघामध्ये शिवसैनिक प्रामाणिकपणे मेहनतीनं काम करतात. आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आणि आदरणीय खासदार आमचे श्रीकांत भैया यांच्या मार्गदर्शनानुसार आपण मराठवाडा दौरा करतो आहोत. या मराठवाडा दौऱ्यामध्ये एक लक्षात येऊन गेलं की भारतीय जनता पार्टीच्या संबंधाने असणारी जमिनीवरची जी प्रतिक्रिया आहे किंवा त्यांच्या संबंधाचा जो रोष असेल किंवा प्रेम असेल हे स्पष्ट झालेलं आहे. हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे. गटातटाचं राजकारण हे आजचा दिवस राहिलेला नाही. कुणाचा फॅक्टर कमी पडेल, कुणाचा फॅक्टर जास्त पडेल याच्या अनुषंगाने हा विषय राहिलेला नाही. विषय असा आहे की एक प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणारा एक प्रामुख्यानं एक नेता आहे. इथल्या आया बहिणीचे संरक्षण करण्यासाठी एक नेता आहे. समाजकारणाच्या वर जाऊन राजकारणाच्या खाली येऊन एक वेगळ्या पद्धतीचा मायना आणि एक वेगळ्या पद्धतीचं या महाराष्ट्राला वेगळं सरकार देऊ पाहणारे आदरणीय माझे नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे मु लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या कामाचा सपाटा पाहून महाराष्ट्रातली की मराठवाड्यातली सगळी जनता अगदी प्रेमात पडलेली आहे. लाडके बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, शेतकऱ्यांचे विम्याचे पैसे, त्यांचे अवकाळी पावसाचे पैसे, शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या विविध प्रश्नांसाठी त्यांना जे दिलं जाणारं या सगळ्या विषय हा स्वतःहून आदरणीय एकनाथभाई शिंदे एक मुख्यमंत्री म्हणून, एक प्रथम सेवक म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. त्याच्यामुळं मराठवाड्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की जास्तीत जास्त शिवसेनेचे आमदार निवडून येतील.
महाराष्ट्रामध्ये काल परवा शिवसे बी जे पीचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी दौरा मारला होता. त्या दौऱ्यादरम्यान मराठवाड्यातले तीसही जागा बी जे पी लढवणार आहेत आणि महायुतीच्या जागा कुठंच वाटप झाल्या नाहीत. त्याबद्दल
काय भया माहिती आहे का, लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी असंच केलं. तुम्ही लोकसभेला सुद्धा शिवसैनिकांना सोबत घेतलं नाही. अहंकार तुम्ही जोपर्यंत सोडणार नाहीत आणि जमिनीवरली वस्तुस्थिती जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाहीत तोपर्यंत तुम्ही हे किती जरी मोठ्या नेत्यानं किती जरी काही बोललं तरी हा मराठवाडा आहे. मराठवाड्यातील लोकं कोणावर प्रेम करायचं आणि कोणावर नाही करायचं ही वस्तुस्थिती सगळ्या जनसामान्य लोकांमध्ये आज उभी राहिलेली आहे. त्याच्यामुळं त्यांनी किती जरी मोठं स्टेटमेंट केलं तरी याला अर्थ नाही. जमिनीवरली परिस्थिती वेगळी आहे. जमिनीवर भारतीय जनता पार्टीच्या संबंधाने आर एस एसच्या लोकांनी सर्वे करू देत, एजन्सीच्या लोकांनी सर्वे करू देत, पक्षाच्या लोकांनी सर्वे करू देत, जोपर्यंत तुम्ही अहंकार सोडणार नाहीत, हातात हात घालून एक पक्ष म्हणून, एक महायुती म्हणून इतर लोकांना तुम्ही सोबत घेणार नाहीत तोपर्यंत तुमच्या या बोलण्याला मूर्त स्वरूप मला वाटत नाही मराठवाड्यात प्राप्त होईल.
नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण नऊ मतदारसंघ आहेत, त्यापैकी शिवसेना कुठल्या मतदारसंघावर दावा करेल?
हे बघा, आमच्या माहितीनुसार किंवा आम्हाला वरिष्ठ जे नेतृत्वानं दिलेलं आहे ते देगलूर मतदारसंघ, मुखेड मतदारसंघ, लोहा मतदारसंघ आणि सध्याचे आता विद्यमान जे आमदार आहेत ते काळेसाहेब, या अनुषंगानं आपण कल्याणकर साहेब, त्या अनुषंगानं आपण प्रेस करतो. इथं पार्टीचा इंटरेस्ट आहे, त्या अनुषंगाने आपण काम करतो. जाती धर्माच्या विरुद्ध काम करणारा कुठलाही कार्यकर्ता, आमच्या साहेबावर प्रामाणिकपणे निष्ठा ठेवणारा आणि वेगवेगळ्या माध्यमातून जनतेच्या समोर सुखादुःखात जाणारा जो कुठलाही कार्यकर्ता असेल, त्याची जात कुठली असेल, त्याचा मानसन्मान केला जाईल, त्याला प्रमुख मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम एकनाथभाई शिंदे करणार आहेत.